आज तुम्ही सांगा, मळ्याने कुत्रं कुत्रं राहील नाही, कुठं तुमचं लांडगं राहील नाही, काय नाही तुम्हाला सांगतो. बरं आज तुम्ही सांगा, जर सकाळी सहा वाजता ही म्हातारी तिथून उचलून पाचशे मीटर आणली, इथं घरापासून पाचशे मीटर आहे, इतका लांब आणली, किती ताकद आहे आज? कमीत कमी तिचं साठ साठ तर असेल का नाही वजन? मग आज तुम्ही सांगा, जर तुम्ही आज गावात ही मुलं बिलं शाळेत कशी जाणार तुम्ही सांगा? रानावस्तीची पोरांना गावात जायचं म्हणलं तुम्हाला सांगतो एवढं भीतीचं वातावरण झालं ना, लोक भयभीत झाली फार. आणि हे पुढारी तुम्हाला सांगतो येऊन फक्त छान छान बोलणार, हा आम्ही आता निर्णय घेऊ. आता निर्णय का अजून किती माणसं मारायचे वाट पाहणार तुम्ही निर्णय घ्यायला?
तर यांना गावबंदी केली पाहिजे.
हा नाही नाही आम्ही निर्णय घेतलेला आहे. जर आता हे तुम्हाला सांगतो आज कलेक्टर, पालकमंत्री आणि वन आधी वनमंत्री जरी इथं नाही आले ना, तेपर्यंत मी हलून जाणार नाही तुम्हाला सांगतो.
आपत्कालीन घटना घडल्या का यांनी गांभीर्य नाही घ्यायचं.
हा त्याला त्याला
तुम्ही फॉरेस्टमध्ये गायपदाच्या वर बाउंड्रीच्या वर गेले का तुम्ही लगेच गुन्हे दाखल करायला वन अधिकारी सावध राहतात. इथं लोकांना फक्त समजूत काढायची का आम्ही तुमचं हे करू, पी एम करू द्या. यांचा एवढा कार्यक्रम झाला का यांनी मोकळे झाले. पण इथं लोकांना ऐन दिवाळीत दुःखाचं सावट आहे, हे यांचे भावनाच नाही की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत.
अहो आता बारा एक वाजली, त्यांचा मेन अधिकारी अजून नाही इथं. पुण्यावरून यायला तुम्हाला सांगतो किती तास लागत आहेत? तो अधिकारी अजून इथं नाही आलाय.
दोन तास आधी.
आणि त्यांना फोन केला, नाही नाही आता पाच मिनिटात येणार, आता दोन मिनिटात येणार. म्हणलं कुठं तुमचं मिनिटं गुतलं सांगा तरी आम्हाला ते.
लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. बिबट्याची दहशत दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. बळी जातो तो शेतकऱ्याचा. शेतामध्ये पाणी भरायला जावं लागतं, मोटर चालू करावी लागते. आमदार, खासदार, अधिकाऱ्यांना कधीही शेतामध्ये जावं लागत नाही. मगाशी बाबा कोणतरी म्हणालं की यांनी बारं दिलं पाहिजे.
हा तर त्यांना कळेल ना ते.
यांना शेतामध्ये काय यातना आहेत, बिबट्याचा हल्ला होण्यापूर्वी किती प्रचंड भीती निर्माण होते. आपण झटका मशीन देतो, आपण एन I D देतो, ह्या सगळ्या ज्या उपाययोजना करतो ह्या सगळ्या फेल ठरलेल्या आहेत. वन खात्याने बिबटे पकडणे, त्यांना कुठेतरी दूर ठिकाणी घेऊन जाणे किंवा गोळ्या घालायची परवानगी देणे. लोकांचा उद्रेक वाढलाय. अजूनही लोक लोकप्रतिनिधींबद्दल थोडं बरं बोलतात. भविष्य काळामध्ये हे लोक लोकप्रतिनिधी दगडी मारतील अशी अशी खुर्चीवर बसलेल्या माणसांनो तुम्ही गांभीर्य घ्या.
नेपाळ सारखं करावं लागेल याला, नेपाळ सारखं झाला माणसं मारायला लागले मुळे.
लोकांचा उद्रेक प्रचंड आहे. बिबट्या जो आपण कायदा आहे तो माणसासाठी का प्राण्यासाठी आहे? तर तो माणसासाठी आहे. मग माणसाने माणसासाठी बनवलेला कायदा जर अशा काही घटना घडत असतील.
साहेब,
इकडे इकडे
यांची प- आई
माझी आई आहे. ऐकू ये, मी सकाळी बाई ते सहा वाजता संडासला लिवली आणि असं असं घटना झाल्या, मग काय करावं तुम्ही सांगा, काय करता? हा, घरी कोण नाही, आम्ही सगळे माणसं झोपलो होतो.
घरी कोण कोण असतं?
दोघं भाऊ आहे ते,
दोघ भाऊ आहे आम्ही आणि आम्ही हा पुतणी पितणी सगळे आहे.
मुलं पुतणे बितणे सगळी.
एवढ्या वेळ झोपले असते ना सगळे. चिडचिड आवाज आला मला, पण मला वाटलं पाखरू असं न ओढत असं.
तुम्हाला कसं कळलं?
कसं कळलं म्हणजे चिडचिड आवाज आला, पाखरू वाजत असं म्हणलं काहीतरी. आणि कुत्री भुकली ना, कुत्री भुकले म्हणलं मला टेन्शन नाही, मी झोपलो असं. आणि मग आई संडासली ते म्हणून सकाळी मी तपास करायला गेलो ना, तपास करायला गेलो, मग आई नाहीच म्हणलं, इथं रक्त पाहिलं का? म्हणलं आई गेली, म्हणलं आई वाघाने नेली, असं तपास केला मी. मग त्या टायमाला वाघाने पळत आलो मी इकडं पाळवा पाळवाने. आणि मग तेव्हा मला तपास लागला, इथं मला आई सापडली माझी. मग कसं काय जागा साडी मला तिथे भेटली.